रामकृष्ण हरिमाऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आखाड महिना चालू आहे, थोड्याशा पावसाच्या पण सऱ्या चालू आहेत. आणि आखाड महिन्यामध्ये देवीचा वार असतात माहिती आहे, देवीला नैवेद्य लागत असतात. आखाड महिन्यामध्ये दर मंगळवारी, दर शुक्रवारी प्रत्येक वार देवीचाच असतो आखाड्याच्या महिन्यात. तर आज आपण देवीच्या नैवेद्यासाठी घासाची भाजी घ्यायला आलेलो आहे. तर इथे घासाची भाजी घ्यायची आपल्याला. ह्या महिन्यामध्ये देवीला कुठलीही भाजी चालते, मेथीची भाजी, घासाची भाजी, आंबाड्याची भाजी, सगळ्या भाज्या चालते देवीला. कुठलीही भाजी केली तरी चालतं, पण इकडं आमच्या इकडं घासाचीच भाजी करतात शक्यतो. घासाची भाजी पण एवढी चविष्ट होते आणि एवढी छान होते ना, मेथीच्या भाजीला मागं टाकते, एवढी छान अशी घासाची भाजी होते. आता इथं आपण एकदा भाजी नैवेद्यापुरता खोडून घेऊया. इथे भाजी आपण खोडून आणलेली आहे आणि स्वच्छ धुवून पण आणलेली आहे. आता धुवून मस्तपैकी स्वच्छ आणलेली, तर आता आपण लगेच फोडणी देऊन घ्यायची आहे, मसाला दळून घ्यायचा आहे. तर इथे मी मसाल्यासाठी भाजीसाठी मसाला काढून घेतलेला आहे. हिरवी मिरची, लसूण, मीठ, जिरे आणि शेंगदाणे. शेंगदाणे घेतलेली अर्धी वाटी, एक टीस्पून दळण्यासाठी जिरे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या सात ते आठ आणि लसूण एक कांडी घेतलेली आहे आणि फोडणीसाठी घेतलेलं आहे लसूण आणि जिरे. ह्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे जिरे आणि लसूण याला जास्त लागतो सुक्या भाजीला, तेव्हा ती घासाची भाजी छान होते, एकदम मेथीच्या भाजीसारखी लागते. आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. कढई गरम झालेली, आपण तेल घालून घेऊया. इथे मी चार टीस्पून असं तेल घालून घेतलंय. सुकी भाजी म्हटलं का त्याला तेल जास्त लागतं आणि घासाची भाजी म्हटल्यानंतर ती ना पोटात दुखते थोडीशी, त्याच्यामुळे तेल पाणी त्याला जास्त लागतं घासाच्या भाजीला, म्हणून इथे तेल जास्त वापरायचं आपल्याला. घालून घेऊया जिरे, लसूण. जिरे छान तडतडले, लसूण घालून घेऊया, भाजी घालून घेऊया. भाजी छान अशी खालवर करून घ्यायची, खालची बाजू वरती झाली पाहिजे, लसूण जळायला नको, जिरे जळायला नको. आता इथं भाजी छान अशी परतून झालेली आहे. आपण मसाला बनवून घेतला तो घालून घ्यायचा आहे. असं जाडसरच बनवायचं, जास्त बारीक नाही करायचा. सुक्या भाजीला जाडसरच मसाला छान वाटतो.
घासाची भाजी म्हटलं का त्याला थोडंसं पाण्याची गरज पडते. मेथीच्या भाजीला गरज पडत नाही, मेथीची भाजी तशी शिजवली तरी चालते, पण घासाची भाजीला थोडंसं पाणी घालून जर शिजवलं तर ती पोटात दुखत नाही. आणि घासाची भाजी असं मानलं जातं का थोडीशी निबार असते, आणि त्याच्यामुळे त्याला थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचे. पाणी बघा इथं अर्धा कप मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता भाजीला आपण मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. भाजी फक्त नीट व्यवस्थित आता शिजून घ्यायची आहे. आणि निवदाला तुम्ही काय बनवणार, बाजरीची भाकरी, चपातीची चपातीचा नैवेद्य किंवा पुडी. तर इथे मी डाळ भात आणि पुडी बनवणार आहे. भजी कुरडई सगळंच बनावं लागतं. नैवेद्य म्हटलं तुमच्याकडे काय काय बनवतात ते नक्की मला सांगा. तर आता भाजी छान अशी शिजून घेऊया आपण. इथं आपल्याला भाजी झालेली आहे बघा किती छान झाली, पाणी सुद्धा नाही राहिलं. आणि एक तुम्हाला मी सांगते, भाजी बनवताना कुठलीही भाजी असो तिच्यावर हिरव्या भाज्या फक्त, त्यांच्यावर झाकण ठेवायचं नाही. त्यांच्यावर जर झाकण ठेवलं तर त्यांच्यावाला कलर बदलतो, लगेच असा तांबूस कलर येतो. तर भाजीचा कलर बघा किती हिरवा हिरवा मस्तपैकी आहे. तर अशीच भाजी पाहिजे एकदम हिरवीगार, त्याच्यासाठी झाकण ठेवायचं नाही. तर बाकीची नैवेद्य आता आपण करून घेऊया. तुम्हाला जर माझ्या नैवेद्याची भाजी जर आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा. आता आपण निवदावर काय काय ठेवतो ते बघणार आहोत. तर चला त्याच्यासाठी पोळी भजी कुरडई काढून घेऊया. तर इथं बघा आपल्याला नैवेद्य तयार आहेत. तर नैवेद्य बघा किती छान असे पोळीचे मी नैवेद्य तयार केलेले आहेत. इथे नैवेद्य बघा आपल्याला तयार आहेत, किती छान असे नैवेद्य मी कडक असे मस्तपैकी देवीसाठी नैवेद्य तयार केलेले आहेत. तर आता याच्यात आपण घालणार आहोत बनवलेली घासाची भाजी, डाळ भात, कुरडई भजे. तर चला आता सगळं घालून घेऊया. इथं ठेवून घेतले आपण डाळ भात, त्याच्यावर घालून घ्यायचे आपल्याला गावरान तूप. सगळ्या निवदावर गावरान तूप आपण जसं घरी खातो तसं देवाला पण द्यायचं. तर खूप छान असं नैवेद्य बनवायचे, म्हणजे घरात पण संतुष्ट होते आणि देव पण संतुष्ट होतात. तर खूप छान. आता आपण याच्यावर तूप ठेवून घेतल्यानंतर बाकीचं पण साहित्य ठेवून घेणार आहोत. आता ही भाजी बनवलेली आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायची घासाची भाजी. तर बघा इथं भाजी पण ठेवून घेतली. जसं जसं आपण त्याच्यावर साहित्य ठेवत चालतो तसं तसं ताट सजत जातं, तर किती छान दिसतात. आपण भाजी पण ठेवून घेतली, आता बाकीची कुरडई भजी ठेवून घेऊया. आता भजी पण ठेवून घेतली. भजी कांद्याची असल्यामुळे लांबलचक भजी आहेत, अशी लांब लांब भजी आहेत. देवाची भजी बनवण्यासाठी एकदम असे छोटे छोटे भजी बनवून घ्यायची, म्हणजे आपल्याला भज्याचा तुकडा करायला लागत नाही. भज्याचा तुकडा करून निवदावर ठेवू नये. तर भजी आता आपण इथं ठेवून घेतलेली आहेत. आता त्याच्यावर कुरडई ठेवून देऊया. तर इथं आपल्याला नैवेद्याचं ताट बघा किती छान असं तयार आहे. तर तुम्हाला जर माझ्या नैवेद्याच्या ताटाचं आणि जर समजा भाजीचं भाजी जर आवडली, नैवेद्य आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आता हे झालेलं आहे देवाचं ताट, आपण देवाचं ताट घेऊन जायचं, त्याच्यासाठी त्याच्यावरती टाकलेलं आहे रुमाल. तर आजच्यासाठी बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.